नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरे देत असते आणि नेहमी प्रयत्न करते. मी जेव्हाही कमेंट्स वाचते आपल्या यूट्यूब चॅनलवरचे, तर खूप जणांचा प्रश्न एकच असतो की पैसा, कर्ज, कर्ज अंगावर आहे, झोप लागत नाही, काय करावं, आवक कशी वाढेल. आज याविषयी मी बोलणार आहे. बघा, आपल्या मानवाच्या जीवनामध्ये अप्स आणि डाऊन सुरूच राहणार. मेहनत करणार आहे, मेहनतीसोबत आपल्या अपेक्षा पण जास्त आहे. आपण मेहनत जरी करत आहे पण आपल्या अपेक्षा खूप मोठ्या आहे की मला मोठं घर असावं, गाडी असावी, मनासारखं सॅलरी एवढी असावी. याविषयीच मी बोलणार आहे. कारण असं कोणीच नसेल की त्याला पैसा पाहिजे नाही. पैसा असेल तर तुम्हाला म्हणतात ना सन्मान मिळतो, जे पाहिजे ते तुम्ही करू शकता. पैसा सगळ्यात जास्त आपल्याला शहाणपण शिकवत असतो. म्हणून लोक म्हणतात ना, पैसा आला 10 पैसे काय आले आणि हा शहाणपण शिकवत आहे. अशा प्रकारे असतो आपल्याकडे पैसा. मग आज मी आपल्या घरामध्ये धनप्राप्ती कशी होईल याविषयी बोलणार आहे. कोणतं एक स्तोत्र आहे की जे तुम्ही वाचत आहे तुमची कर्ज मुक्ती होतं, सेकंड तुमची आवक वाढतं, तुम्हाला अचानक धनाचे तुमचे रस्ते खुलून जातात. कारण तुमच्या डोक्यामध्ये सतत तीच गोष्ट चालू आहे ना. आता कर्ज असेल तर कर्ज कसं दूर करायचं, आता कोणी तर आपल्याला काही हंडा आणून देणार नाही, आपल्याला मेहनत करावं लागेल, या पगार वाढला तरच आपण विचार करू ना की नाही ह्या व्यक्तीचे पैसे द्यायचे. मग आता आपली आवक वाढवण्यासाठी आपण काय करायचं, कोणत्याही शुक्रवारी या पौर्णिमेपासनं या तुम्ही आता येणाऱ्या नवीन वर्षापासनं हा उपाय सुरू करू शकता. कनकधारा स्तोत्र. आपल्या घरामध्ये एक तुपाचा दिवा लावायचा संध्याकाळच्या टाइमला दिवे लागण्याच्या वेळेवरती, आणि लक्ष्मी मातेसमोर बसून शुद्ध होऊन मन एकदम साफ. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सायंकाळी आंघोळ करा, ते शक्य नसेल तर हातपाय वगैरे तरी नीट धुवून घ्या. लाल आसनावर बसायचं आहे आणि कनकधारा स्तोत्राचा पूर्ण पाठ करायचा आहे. जसा तुम्ही हा पाठ करणार काही दिवसात तुम्हाला रिझल्ट दिसतील. माझा स्वतःचा अनुभव आहे. मी रोज संध्याकाळी नियमाने साधनेमध्ये म्हणत असते. कनकधारा स्तोत्र साक्षात लक्ष्मीचा वास असतो. जेव्हा तुम्ही मुखामधनं ते मंत्र काढता आणि जसजसं तुम्ही म्हणता ते सिद्ध होतं आणि तुमच्या आजूबाजूचा औरा पण तसाच होता. आपण का आवाहन देताय लक्ष्मीला की आमच्या समस्या दूर कर. आपली आवक वाढली, गिरायकी वाढली, प्रमोशन झालं तरच आपण दुसऱ्यांचे पैसे देणार ना. मग कर्जमुक्ती दूर करायची आहे, पैशांच्या कोणत्याही समस्या दूर करायच्या आहे, कनकधारा स्तोत्र. आणि आपल्या देवघरामध्ये जरी लक्ष्मी असेल या अष्टलक्ष्मीचा फोटो असेल तरी श्रीयंत्र मेरूचं असायलाच पाहिजे. यंत्राविना लक्ष्मी अधुरी आहे, है ना. म्हणून मग आपण दोन्हीही गोष्टी बॅलन्स ठेवणार आहे. आणि प्लस आपल्याला कर्म चांगले करायचे. तुम्ही जेव्हा दुसऱ्याची थोडी जरी मदत केली तर असं म्हणतात, मी स्वतः पण अनुभव घेतलेला आहे की तुमच्यासाठी पण कोणी ना कोणी धावून येतं. ते ईश्वरच पाठवत असतात की या व्यक्तीमुळे माझं भाग्य चमकलं. कुठेतरी ईश्वर म्हणतो ना की नाही, तू कोणाची मदत केली तर त्याच्या 4 पटींनी मी तुला दिलेला आहे. म्हणून आपल्याला एकच काम करायचं आहे, कनकधारा स्तोत्र आणि जसं होईल तसं दुसऱ्यांची मदत. यानुसार आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, वैभव नक्कीच येणार.